प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या परीने, इव्हन काही संस्थाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही या ठिकाणी बरोबर सगळे पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु कुठेही आपल्याला आयुक्तांकडून इव्हन याच्यावरती आमच्या बऱ्याचशा मिटिंगही झाल्या. मला चांगलं आठवतंय की तिथे आम्ही सर्व शाखा प्रमुख होतो, पण त्या ठिकाणी आम्हाला कोणतं निवेदन देऊन बरोबर पाहिजे तसं मनमुक्तपणे उत्तर मिळालेलं नाही आणि पाणी न मिळत असल्यामुळे हे आम्हाला
असं बोलून नाही चाललं, शिवसैनिक जमत नाही.
महानगरपालिका प्रशासन मगाशीच म्हणालो की याच्यामध्ये निसर्गाने भरपूर पावसाच्या रूपाने पाणी दिलेलं आहे. महानगरपालिका सांगते की पंधरा जुलै पर्यंत पुरेल एवढा पाण्याचा साठा आहे. त्याशिवाय एक राखीव साठा असतो महाराष्ट्र शासनाचा. वेळ आली तर तेही पाणी वापरू शकतो, पण ते पाणी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे निषेध असो, निषेध असो, अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. शिवसेना नेते सन्माननीय अनिल परब साहेब इथे आलेले आहेत, त्यांचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. आता आमदार बाळा नर साहेब बोलतील.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे लाडके बंधू आमदार शिवसेना नेते माननीय अनिल परब साहेब यांच्या माध्यमातून के पूर्व विभागाच्या संपूर्ण हद्दीमध्ये जे पाण्याचा, दूषित पाण्याचा पुरवठा, अपुऱ्या पाण्याचा पुरवठा आणि लोकांची होणारी होरपळ याच्या माध्यमातून शासनाचं आणि मुंबई महानगरपालिका प्रशासनाचं त्या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज हा प्रचंड मोर्चा या ठिकाणी आयोजित केला. त्यासाठी उपस्थित अनिल परब साहेब, आमचे सर्व प्रमोद सावंत साहेब, विश्वास सावंत साहेब, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, आमच्या सगळ्या माता भगिनी, खरं तर आज या ठिकाणी आपण ऑक्टोबर पासून पाहतो या मुंबई शहरामध्ये विशेषतः अंधेरीमध्ये ज्या पाण्याच्या माध्यमातून या प्रशासनाची बुजवणी चालू आहे आणि खऱ्या अर्थाने आमच्या सर्व रहिवाशांना त्रास देण्याचं काम चालू आहे. हे जाणीवपूर्वक आहे की खरोखर पाण्याची कमतरता आहे, त्याच्यामुळे हे होत आहे, हे जाणून घेण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. मला वाटतं आज खऱ्या अर्थाने त्यांचं पुस्तक पितं उघडं पडलेलं आहे. त्याचं कारण आमचे सर्व शिवसेना नेते, मी स्वतः आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मान्य कमिशनर यांच्यासाठी बैठक, यांच्याबरोबर बैठक घेतल्या, याची बरोबर बैठक घेतली, विभागातल्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि सातत्याने ज्या ज्या विभागामध्ये पाणीपुरवठा कमी आहे त्या विभागात विचारणा केली असता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिथे आपण तक्रार करतो त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी पाणी येतं, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी दुसरीकडे पाणी कुठे नसतं. हा जो त्यांचा लपंडाव आहे ही खरी खऱ्या अर्थाने त्यांची हरामखोरी आहे, या प्रशासनाची हरामखोरी आहे आणि याच्या पाठीमागे एक शासनाचं षडयंत्र आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून हे आमचे सर्व शिवसैनिक कार्यकर्ते हे यांचं पितळ उघडं पडल्याशिवाय राहणार नाही आणि खऱ्या अर्थाने पितळ त्यांचं उघडं पडलेलं आहे. सर्व बांधवांना मी सांगू इच्छितो की मुंबई शहरामध्ये पाणी पुरवठा खऱ्या अर्थाने होत असताना गेल्या पंचवीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या मुंबईकरांची सेवा करत असताना अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा तुटवडा आजपर्यंत लोकांना पडला नव्हता. दोन हजार पंधरा मध्ये पाऊस कमी होता तरी देखील या मुंबईच्या माध्यमातून जे वितरण होतं ते व्यवस्थितपणे पाणी पुरवठा झाला होता. मला वाटतं या ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण तलाव भरलेली होती, तरी देखील ऑक्टोबरच्या नंतर आजपर्यंत संपूर्ण विभागामध्ये पाणी कमी पाण्याची, अपुऱ्या पाण्याची, दूषित पाण्याची ही झळ पोचते. याचं कारण खऱ्या अर्थाने या सरकारवर, या प्रशासनावर कोणाचाही दबाव नाही आहे आणि म्हणून या डेव्हलपर लोकांना पाणी मिळत आहे, धंदेवाईकांना पाणी मिळत आहे, टँकरला पाणी मिळत आहे आणि आमच्या माता भगिनी या डब्यातून पाणी, टोपातून, ग्लासातून पाणी भरतायत. ही खऱ्या अर्थाने या सरकारला लाज वाटली पाहिजे आणि ही लाज त्यांना वाटत नाहीये, म्हणून आपण रस्त्यावर उतरून यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी या ठिकाणी पहिलं पाऊल उचललंय. मी जास्त वेळ बोलणार नाही, माननीय आमचे परब साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यांच्या मार्गदर्शनाखाली याच्या पुढे आपल्याला येणाऱ्या तीन महिन्यामध्ये त्या सरकारची कान उघडणी करायची आहे. कदाचित कानाच्या खाली आवाज देखील काढायला लागेल, तो देखील काढायला पाहिजे, कारण निसर्गाच्या माध्यमातून कुठली अडचण नाहीये. ही मस्ती या सरकारची आहे, या अधिकाऱ्यांची आहे, या एचीची आहे, या इथल्या के पूर्वाच्या अधिकाऱ्यांची आहे. त्याचं कारण वेरावली जलाशयाच्या माध्यमातून येणारं पाणी हे तेवढंच येत आहे, परंतु त्याच्यानंतर जी वितरण व्यवस्था आहे त्या बाजूच्या असलेल्या पीएमजीपी असो, शिवटेकडी असो, मेघवाडी असो, कांतीलाल कंपाऊंड असो, शंकरवाडी असो, बजाजवाडी असो, अग्रवाल नगर असो, या सगळ्या चाचा नगर असो, फ्रान्सिसवाडी असो, या जवळच्या असलेल्या पाचशे मीटर असलेल्या विभागामध्ये पाणी मिळत नाही आणि तलाव भरलेले आहेत, लेवल बरोबर आहे. या खऱ्या अर्थाने अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. आणि परब साहेब, खऱ्या अर्थाने जेव्हा पाणी खरोखर कमी असतं त्यावेळेला प्रशासन काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. परंतु हे पैशासाठी लालची झालेले अधिकारी एका एका माणसाला कनेक्शन देतात. त्यांना लाज वाटली पाहिजे, त्यांना शरम वाटली पाहिजे. आणि मला वाटतं त्यांना शरम वाटत नाही म्हणून आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरलोय. परंतु याच्यानंतर असा जर अनुभव आला तर त्यांच्या खुर्चीवर देखील त्यांना आम्ही बसून देणार नाही, अशी आपल्याला या ठिकाणी इथे हे हे करायला लागेल, शपथ घ्यायला लागेल. त्याचं कारण खरोखर निसर्गाचं जर हे असेल तर आपण मान्य करू शकतो. आणि दोन हजार पंधरा मध्ये संपूर्ण मुंबईकरांनी ते देखील सहकार्य देखील केलं, परंतु आज कुठल्या प्रकारचं पाणी कपात नसताना हे आठ मोठे धोरण आणि यांची जी मनमानी कारभार आहे हा खोडून टाकायचा आहे, खोडून काढायचा आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणाने या विभागाचे विभाग प्रमुख शिवसेना नेते अनिल परब साहेब, सुनील प्रभू साहेब यांच्या माध्यमातून जो आदेश येईल त्या पद्धतीने आपण लोकांना पाणी पुरवठा करून देणं, त्यांना हक्काचं पाणी मिळवून देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि त्याच्यासाठी मला वाटतं जेव्हा पाण्याची खरोखर लोकांची चार चार पाच पाच दिवस तक्रारी येतात तर आम्ही स्वतः जायला लागतं. चार चार वाजता, तीन तीन वाजता मी स्वतः जातो, आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते जातात, नगरसेवक जातात आणि त्यावेळी दुसऱ्या दिवशी पाणी बरोबर येतं. मग हे पाणी त्यांच्या बापाच्या घरून येतं का? खऱ्या अर्थाने हा सोपा प्रश्न आहे, परंतु ही खऱ्या अर्थाने मुजोरी आणि त्यांचं खऱ्या अर्थाने पितळ या ठिकाणी उघड पडलाय. आणि याच्या पुढे आपल्याला अधिक सक्षमतेने यांचा पाठपुरावा करून लोकांना पाणी आपल्याला देण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. मी आपल्या या ठिकाणी थोडक्यात माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर तुम्हाला सर्वांच्या लाडके आदरणीय शिवसेना नेते अनिल परब साहेब.
अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, धिक्कार असो, धिक्कार असो.
आजच्या या हंडा मोर्चासाठी उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पाण्यामुळे त्रस्त झालेले सर्व नागरिक, बंधूंनो आणि भगिनींनो, आजचा हा मोर्चा, हे सगळे रिकामी हंडे तुम्ही इथे घेऊन आले कारण आज आपण एप्रिल महिन्यात आहोत, अजून मे महिना जायचा आहे.
गेले अडीच वर्ष तीन वर्ष मुंबई महानगरपालिका नगरसेवकाच्या विना आहे. आज नगरसेवक नाहीये. पूर्वी ज्या वेळेला पाणी येत नव्हतं, लोक नगरसेवकांकडे येत होते. नगरसेवक महानगरपालिकेत येऊन महानगरपालिकेला जाब विचारत होते, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला घेऊन विभागात येत होते आणि लोकांच्या पाण्याची व्यवस्था सुरळीतपणे बघत होते. गेले तीन वर्ष या सरकारने प्रशासनाच्या माध्यमातून ही जी कोई हुकुमशाही चालवलेली आहे की आम्हाला विचारणारा कोण नाहीये, आम्ही काही केलं तरी आम्हाला कोण विचारू शकत नाही. पण त्यांना एक विसरले ते, तुम्हाला विचारणारी ही शिवसेना आज रस्त्यावरती उतरलेली आहे आणि ती तुम्हाला जाब विचारणारच विचारणार. गेले कित्येक महिने आम्ही या पाण्याचा प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतोय. लोकांकडे जातोय, लोक आमच्याकडे येत आहेत, आम्ही महानगरपालिकेला सांगतोय, परंतु नगरसेवक नसल्यामुळे त्यांना असं वाटतं की आमच्या बापाचे आम्हीच मालक आहोत, आम्हाला कोण विचारणार नाहीये. या अंधेरीच्या प्रश्नासाठी मी प्रमोद सावंत आणखीन पदाधिकारी जाऊन मुंबईच्या कमिशनरला भेटलो होतो. हे पाण्याचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडले होते, परंतु त्यांनी मला सांगितलं पंधरा दिवसात पाणी आम्ही सुरळीत करतो. पंधरा दिवसात काय पाणी सुरळीत झालं नाही. हा फक्त प्रश्न आता अंधेरी पुरता राहिलेला नाहीये. जोगेश्वरीत आहेत, पार्ल्यात आहे. मी सकाळी एच ईस्ट वरती मोर्चा नेला, तिकडे बांद्रा पूर्व, पार्ला, त्याचबरोबर कलिना, बांद्रा पश्चिम, या सगळ्या भागात आज पाण्याची कमतरता आहे. मग आम्ही कमिशनरला प्रश्न विचारला, जर पाण्याची कमतरता आहे तर मुंबईत पाणी कमी झालंय का? पाण्याला कुठला कट लावलाय का? पाणी कपातीची घोषणा झाली आहे का? तर पाणी कपातीची घोषणा कुठेही झालेली नाही. पाणी आपल्याकडे भरपूर आहे. मग जर पाणी भरपूर आहे आपल्याकडे, तर मग आमच्या हक्काचं पाणी जातं कुठे? हे पाणी कोण कुठे नेत आहे, त्याला पाण्याला कुठे मुरतंय पाणी? हे सोडण्याचा आम्ही गेले कित्येक दिवस प्रयत्न करतोय, परंतु वाटतोय. तुमच्या घरचे देखील आमच्याच कडे येतात, अहो आज पाणी आलं नाहीये, काहीतरी करा. आणि म्हणून आम्ही काही इथे अतिरेकी नाही. आज तुम्हाला माहिती आहे अख्ख्या मुंबई इथेच फक्त कमी आहेत पोलीस. आज मुंबईत सगळ्या वॉर्ड ऑफिसरला दोन दोन पाच पाच हजार पोलीस लावलेले आहेत. जसं काय फार मोठे अतिरेकी गोष्ट आहेत. लोकांच्या प्रश्नासाठी शिवसेना रस्त्यावर उतरली आहे, तर शिवसैनिकांवरती जेवढे शिवसैनिक त्याच्यापेक्षा जास्त पोलीस आहेत. मी सकाळपासून पोलिसांना हेच सांगतोय, अरे तुम्ही तर आमच्यामध्ये खरं म्हणजे सिव्हिल ड्रेसमध्ये येऊन सामील व्हायला पाहिजे, कारण जो आमचा प्रश्न आहे तोच तुमचा आहे आणि तुमच्या प्रश्नासाठीच आम्ही मांडतोय.
कारण पाणी काय फक्त आमच्या घरी येणार नाहीये, तुमच्या घरी पण येणार आहे. आणि याच्यावरनं जर माझ्या कुठल्या माता भगिनींनी एखाद्याच्या डोक्यात हंडा आणला तर पुढची काळजी जरा सावधपणे घ्या, आम्हाला थोडं सांभाळून घ्या. आमचे पुरुष कार्यकर्ते एक दोन तीन दिवस आतमध्ये ठेवले तर त्यांना चांगलं जेवण बिवण द्या, पुढच्या वेळेला ते तुमची काळजी घेतील. परंतु एक गोष्ट नक्की आहे, जोपर्यंत शिवसेना रस्त्यावरती उतरत नाही, शिवसेना अशा प्रकारचं आंदोलन घेत नाही, जोपर्यंत यांची खुर्ची हलवत नाही तोपर्यंत यांना जाग येणार नाही. यांना असं वाटतं की आम्हाला कोण विचारणार नाही आहे. आज मी सकाळी असा प्रयोग ठरवला की जर आता पाणी आलं नाही तर विभागातल्या सगळ्या लोकांना घ्यायचं, बादल्या हंडे काय आपलं सामान आहे ते घ्यायचं आणि या वॉर्ड ऑफिसरच्या घरी आंघोळ करायला जायचं. यांची चावी बरोबर फिरते कोणाकडे? धनदांडग्यांकडे, जे पैसे देतात त्यांच्याकडे. आणि म्हणून तुम्हाला चावी फिरवणाऱ्यांना पण सांगतोय, आमच्या डोक्याची चावी फिरू देऊ नका. ती जर कधी फिरली तर कुठे कोणाला फिरवून टाकू याची जबाबदारी मी घेऊ शकत नाही. कारण असं आहे की शिवसैनिक हा जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. उद्या जर भविष्यामध्ये याच्यावरनं जर हे पाणी प्रश्न पेटला तर तुम्हाला बसणं मुश्किल होऊन जाईल. आदित्य साहेबांनी, आम्ही नेहमी आदित्य साहेबांना सांगत असतो, म्हणून आदित्य साहेबांनी अख्ख्या मुंबईत हा कार्यक्रम घेतला की सगळ्या वॉर्ड ऑफिसवरती मोर्चे घ्या, त्यांना एकदा समज द्या. कारण नुसता हा पाण्याचा प्रश्न नाहीये. गेले तीन वर्ष मुंबई महानगरपालिका ही नगरसेवकांविना आहे. दोन हजार दोन पासून म्हणजे एकोणीशे पंच्याऐंशी पासून शिवसेनेकडे महानगरपालिका आहे. एकोणीशे एकोणीशे पंच्याऐंशी ते दोन हजार दोन ब्याण्णव ब्याण्णव ते शहाण्णव फक्त आपण नव्हतो, परंतु शहाण्णव पासून ही सलग महानगरपालिका आपल्याकडे आहे. या महानगरपालिकेला दोन हजार दोन मध्ये साडेसहाशे कोटी नुकसानीत होती, परंतु उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आता नव्वद हजार लाख कोटीच्या एफडी आपण तयार करू शकलो आणि मुंबई महानगरपालिकेकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा आला. परंतु हे चोर सरकार ज्या वेळेपासून बसलं, यांनी या नगरसेवकांचे जे पैसे होते, म्हणजे नगरसेवकांसाठी जे पैसे होते, हे मुंबई महानगरपालिकेचे जे पैसे होते, याच्या ज्या एफडी होत्या त्या सगळ्या तोडून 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 आज मुंबई महानगरपालिकेत पगार द्यायला पैसे नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपले पैसे दिले कुणाला? एम एम आर डी ला. का दिले? आता तुमच्या वॉर्डामध्ये नगरसेवक नाहीयेत तर डायरेक्ट प्रशासनाच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर नेमले गेले. सोळाशे कोटी रुपयाचे रस्त्याची टेंडर काढली या सोळाशे कोटीच्या रस्त्याच्या टेंडरमध्ये त्यांना ऍडव्हान्स पैसे दिले कॉन्ट्रॅक्टर लोकांना. त्या ऍडव्हान्स मधला दहा दहा टक्के इकडे जे लोक निवडणूक लढणारे होते ना पडलाय, कारण पुढचे पैसे द्यायला मुंबई महानगरपालिकेकडे पैसे नाही. आज सगळे रस्ते खणून ठेवले सीसी रोडच्या नावाने. आणि म्हणून हे दोन विषय आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत की एक तर मुंबई महानगरपालिका आर्थिकदृष्ट्या एकदम भिकारी करून टाकलेली आहे, त्याच्यामुळे पाण्याचे प्रश्न सुटत नाही आहेत, रस्त्याचे प्रश्न सुटत नाही आहेत. तर एवढी भीक आता लागलेली आहे की तुमचा कचरा गोळा करण्यावरती पण आता मुंबई महानगरपालिका टॅक्स घेणार आहे. इतके वर्ष आपण मुंबई महानगरपालिका चालवली, पण आपल्याला कधी असा टॅक्स बिक्स घ्यायची गरज लागली नाही. आणि हे जे कॉन्ट्रॅक्टरला तुमच्या पैसे तुम्ही वाटताय ना, हे तुमच्या बापाचे पैसे नाही आहेत, आपले सगळ्यांचे पैसे आहेत. हे आपण टॅक्स भरतो त्याचे पैसे तुम्ही वाटताय तुमच्या मनाला वाटेल तसं. आणि तुम्हाला कोणी सांगितलं हिंमत आहे तर घ्या नगरसेवकांची निवडणूक आणि एकदाच काय तो फैसला करून टाका. बघा पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा महानगरपालिकेवर लागतो की नाही ते. कारण मुंबईच्या लोकांना एक गोष्ट माहिती आहे की त्यांच्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगामध्ये शिवसेनाच आपल्यासाठी उभी राहणार आहे आणि शंभर टक्के ते शिवसेनेच्या बाजूने उभे राहतील. आणि म्हणून मी आता या सगळ्या गोष्टींसाठी मी माझं शिष्टमंडळ घेऊन आतमध्ये जातोय. वॉर्ड ऑफिसरना पंधरा दिवसाची मुदत देतोय. पंधरा दिवसात जर या पाण्याचा प्रश्न सुटला नाही, रोडच्या बाबतीमध्ये समाधानकारक उत्तर मिळालं नाही, तर पुढे काय करायचं हा पक्षातर्फे तुम्हाला निर्णय सांगण्यात येईल. जशा आज तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहात तसे पुढचे रस्ते अडवण्यासाठी देखील आपल्याला तयारी करावी लागेल. फक्त आता आपण रिकामी हंडे घेऊन आलेलो आहोत आणि शांततेने त्यांना फक्त हंडा दाखवलेला आहे. हा हंडा बसला डोक्यात तर काय होतं, किती टाके पडतात मला अजून माहित नाही, कारण अजून हा इकडे प्रयोग केलेला नाही, कारण हंड्याचा प्रयोग नाही झालाय. कानाखाली बसली तर काय होतं मला चांगलं माहिती आहे, पण हंडा मारला तर काय होतं अजून मला माहित नाही. टेंगुळ आलं तर कुठली केस होणार नाही, काय काळजी करू नका. म्हणूनच म्हटलं की आज घाण पाणी येते, आज लोकांना प्रचंड त्रास आहे, पैसे माफिया लोक पैसे देऊन पाणी लुटतायत. या सगळ्यांवरती जाब विचारण्यासाठी मी आतमध्ये जातोय. आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि हा जो मोर्चा आहे हाही आपली सुरुवात आहे आणि याच्यापासून जी आज आंदोलनाला सुरुवात झाली आहे ती भविष्यामध्ये जोपर्यंत मुंबईच्या पाण्याचा प्रश्न संपत नाही, रस्त्यांचा प्रश्न संपत नाही, कचरा टॅक्सचा प्रश्न संपत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे असं आपल्याला वचन देतो. आणि तुमची सगळ्यांची जबाबदारी शिवसेना घेते आहे, त्याच्यामुळे ह्या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना करते आहे.
उद्धव साहेब करतायत, आदित्य साहेब करतायत. आम्ही सगळे शिवसेनेचे नेते, विभाग प्रमुख हे सगळे आंदोलनाला लीड करतोय, कारण मला अजून एका आंदोलनाला पुढे जायचं आहे, म्हणून इथेच मी थांबतो. तुम्ही सगळे इथे आलात त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि लोकांच्या प्रश्नासाठी शिवसेना पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरली आहे आणि हा झेंडा असाच कायम फडकत राहील लोकांसाठी, असा विश्वास व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी आमदार आदरणीय वरुण सरदेसाई आलेले आहेत.
लवकरात लवकर या मुंबईला अंधेरी पूर्वला शुद्ध पाणी पुरवठा चोवीस तास करावा अशी मनापासून इच्छा. नाहीतर शिवसेना स्टाईलनी आंदोलन.
मुंबई महानगरपालिकेवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आज प्रचंड हंडा मोर्चा नेण्यात आला. त्या हंडा मोर्चात सन्मान्य अनिल परब, बाळा नर, विभाग प्रमुख सुनील प्रभू, आमदार वरुण सरदेसाई इत्यादी नेते उपस्थित होते. यावेळेस लोकांचा आक्रोश दिसून आला की मुंबई महानगरपालिकेकडून पाण्याची व्यवस्थित पूर्त ही पूर्तता नागरिकांना होत नाही, दूषित पाणी येतं, पाणी असतं ते गढूळ येतं, त्यामुळे नागरिकांना प्रचंड हाल आणि त्रास सोसावा लागतो. या मोर्चामध्ये मुंबई नाग महा महानगरपालिका आत्ताच त्यांनी एक निवेदन देऊन आले. त्या निवेदनाचा जर त्यांनी विचार केला नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने हे आंदोलन पुढे अधिक तीव्रतेने छेडण्यात येईल. शिवसेनेचा ज्या ठेवी ठेवल्या होत्या त्या ठेवीचा प्रचंड भ्रष्टाचार झाला. त्या ठेवी त्यांनी बाहेर काढून त्या ठेवी हे करून म्हणजे बँकेतून काढून त्या अशा एकच बघा रस्ते इकडे ह्या मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिसर आम्ही येतो, परंतु या ठिकाणी यायला एकही रस्ता नाही. अशी भयानक परिस्थिती या मुंबई महानगरपालिकेची केलेली आहे. आणि नगरसेवकांचा पत्ताच नाही, नगरसेवक गेली चार वर्ष आहेत नाही. आणि अशा तऱ्हेने प्रशासनाकडून जो कारभार चालतो तो कारभार अजिबात योग्य चालत नाही आहे. आणि मुंबईचा जर पाणी प्रश्न या मुंबई महानगरपालिका सोडवला नाही तर लोक प्रचंड लोक क्षोभाला या मुंबई महानगरपालिकेला जावे लागेल. प्रचंड अशोध माजेल, असंतोष माजेल. याचा मुंबई महापालिकेने विचार करावा आणि पाण्याचा प्रश्न लवकर सोडवावा अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वतीने मी त्यांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.